कविता ठेवतो. कवितेचं नाव आहे लगन.
लगन.
वर्गात राजा माया पोरगी होती खास. वर्गात राजा माया पोरगी होती खास आणि ती वर्गात यायच्या पहिले तिचा आहे वास. वर्गात राजा माया पोरगी होती खास आणि ती वर्गात यायच्या पहिले तिचा आहे वास. जोतो म्हणे हिच्याशीच लग्न करू, जोतो म्हणे हिच्याशीच लग्न करू आणि इले संग घेऊन सारा अकोला फिरू. म्या म्हटलं सोऱ्याले का ट्राय करून पाहिलं, मग म्या म्हटलं सोऱ्याले का ट्राय करून पाहिलं, प्रेमाच्या कळीत दिल फ्राय करून पाहिलं. मग म्या बी तिच्या पुढे मारून पाहिजे स्टाईल, मग म्या बी तिच्या पुढे मारून पाहिजे स्टाईल आणि दोन दिवसात पूर्ण दिली भाऊ स्माईल. पुढच्या आठ दिवसात माया खटा फिट झाला, पुढच्या आठ दिवसात माया खटा फिट झाला आणि तिचा माया पिक्चर हिट झाला.
क्या बात
असं करता करता वर्ष निघून गेलं, असं करता करता वर्ष निघून गेलं, तिचं माया लपलं लय रंगात आलं. पण एक दिवस काय झालं, एक दिवस काय झालं, पत्र आला पोस्टमन माया घरी घेऊन. एक दिवस काय झालं, पत्र आला पोस्टमन माया घरी घेऊन आणि चक्रनाथ तिच्या लग्नाची पत्रिका पाहून विचार केला पक्का, विचार केला पक्का तिच्या लग्नाला जायचा, विचार केला पक्का तिच्या लग्नाला जायचा, कारण थोबाड तिच्या नवऱ्याचं मले होता पाहायचा. अंदन घेऊन गेलो भाऊ स्टीलचं टोपलं, अंदन घेऊन गेलो भाऊ स्टीलचं टोपलं आणि चक्रनाथ दादा पाहून नवरदेवाचं टकलं. मग म्या शेजारच्याले म्हटलं एवढ्या मोठ्या माणसासाठी ना हो कसं म्हटलं आणि याचं चमकणारं टकलं इले कसं पटलं. तर त्यानं मला म्हटलं याच्यात तिची काही चूक नाही, पसंत आहे बापाची पोरगीची नाही, कारण आजकाल समाजात असं स्वतः येते वयगी काही नाही, जो तो पैशाले पाहिजे. मग म्या म्हटलं सोऱ्या आपण असं नाही करायचं, योग्य वयातच आणि टक्कल पडायच्या अगोदरच लग्न करून टाकायचं, लग्न करून टाकायचं. धन्यवाद.
शेवटची.